नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. ओबीसींचे राजकीय आरक्षण रद्द केलेल्या संदर्भात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी दिनांक 1 ऑगस्ट रोजी तिळवण तेली भुवन गल्ली नंबर 2 या ठिकाणी होणार बैठक. घेतली पत्रकार परिषद. ओबीसींच्या राजकीय आरक्षण रद्द केले या संदर्भात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी रविवार दिनांक 1 ऑगस्ट 2021 रोजी धुळे जिल्हा तिळवण तेली पंचायत भवन या गल्ली नंबर 2 या ठिकाणी ओबीसींच्या राजकीय आरक्षण रद्द केले या संदर्भात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी रविवार दिनांक 1 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 10:30 वाजता धुळे जिल्हा तिळवण तेली पंचायत भुवन गल्ली नंबर 2 धुळे या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. असे आवाहन धुळे जिल्हा तिळवण तेली समाज अध्यक्ष भगवान बापूजी रामभाऊ करणकर व सेक्रेटरी युवराज महादू चौधरी यांनी आवाहन केले आहे. ओबीसींचे मार्गदर्शन करण्यासाठी विभागीय अध्यक्ष बाळासाहेब कर्डक व ॲडव्होकेट प्रतीक कर्डक यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच दुपारी 3 वाजता निजामपूर या ठिकाणी शंकरद्वार मंगल कार्यालय निजामपूर जैताने येथे मार्गदर्शन करतील आणि ताराबाद येथेही बैठक आयोजित करण्यात आली आहे. असे आवाहन धुळे जिल्हा तिळवण तेली समाज अध्यक्ष भगवान बापूजी करणकाळ व अखिल भारतीय महात्मा फुले समाज परिषद धुळेचे राजेश बागुल यांनी पत्रकार परिषदेत प्रसार माध्यमांशी संवाद साधला आहे. यावेळी ओबीसी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते पत्रकार परिषदेच्या वेळी उपस्थित होते.
असा नेता जो अनेक संकटांवर मात करून आणि 73 त्यांचं वय, तरी सुद्धा ते 73 वय असताना सुद्धा ओबीसी समाजाचं हे राजकीय आरक्षण गेलेलं आहे आणि याच्यानंतर शिक्षणावर गदा येणार आहे आणि त्याच्यानंतर नोकरीवर गदा येणार आहे म्हणून धडपडताय. आणखी एक ओबीसीचा एक चेहरा होता, एक नेता होता आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब, त्यांची आणि भुजबळ साहेबांचं संवाद, मैत्री, पक्ष जरी वेगळा असलो पण तरी त्यांचं एवढं जबरदस्त एकमेकाचं हृदय आणि त्यांचे शब्द, त्यांची ट्युनिंग इतकी जमलेली होती की ते फक्त बुवा की ओबीसीसाठी आपल्याला काय करता येईल ह्या पद्धतीने झपाटलेले ते दोघं लोक होते. आणि मुंडे साहेब गेल्यामुळे कसं भुजबळ साहेब एकटे पडले, पण तरी ते वीराभिमन्यू सारखे या चक्रव्यूहाच्या याच्यामध्ये युद्धामध्ये ते लढतायत. आणि त्यांचं ही चिंगारी पेटवलेली, मशाल पेटवली, ती मशाल घेऊन हे राजेश भाऊ बागुल आणि हे गोपाल भाऊ हे जिल्हा अध्यक्ष ते महानगर प्रमुख, हे दोघं लोकांनी इथं प्रज्वलित केलेली आहे. आणि त्याला मग पाठिंबा म्हणून तात्यांमुळे आणि या दोघांमुळे मी याच्यामध्ये आलो. आणि तात्या पण 2 वर्षापासून भुजबळ साहेबांजवळ आणि बाळासाहेब कर्डक जे आमचे दोन प्रमुख वक्ते या दिवसाचे 1 तारखेचे ते दलित बहुजन समाजातनं पुढे आलेले बाळासाहेब कर्डक आणि त्यांचा मुलगा जो आहे तो मेहरबान उच्च प्रतीक दादा मेहरबान उच्च न्यायालयामध्ये वकील आहेत ते. आणि नाशिक जिल्ह्यात बी त्यांची प्रॅक्टिस आहे आणि मुंबईला सुद्धा प्रॅक्टिस आहे. पण तरी ते बाप बेटे ओबीसीसाठी काम चालू आहे त्यांचं. दलित असो ना, म्हणजे ते काम करतील तर त्यांना मिळतील हे सेवा सवलती, तसं काहीच नाही. पण ते पण एक जबरदस्त एक देणगीच म्हणावी. ओबीसी समाज 350 जाती येतात त्याच्यामध्ये ओबीसी मध्ये. तर असा एक बाळासाहेब कर्डक सारखा एक नेता आम्हाला विभागीय अध्यक्ष म्हणून मिळाला आणि ते एक एक गाव पिंजून काढताय. कापडण्याला त्यांचे सभा झाल्या, नेरला झाल्या, धुळ्यामध्ये काही त्यांचे सभा मिटिंगा झाल्या. रामेश्वर बापू होते मागच्या वेळेस माझ्या बरोबर, आम्ही भरपूर त्यांच्या मिटिंगा भाषण ऐकलं. तर झपाटलेल्या लोकांचं जे काम आहे, जे ध्येयवेडे लोक आहे ते जे आंदोलनामध्ये पेटवू शकता किंवा हे आंदोलन यशस्वी करू शकता. तर राजेश भाऊ, गोपाल देवरे, बाळासाहेब आणि भुजबळ साहेब, मी यांचे तेली समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि हे आंदोलन मोठ्या स्वरूपामध्ये नेण्यासाठी एक धुळे जिल्ह्याची आम्ही तेली समाजाची मीटिंग लावलेली आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने. आणि तेली समाज आणि बाळासाहेब, तेली समाज आणि समता परिषद, तेली समाज आणि भुजबळ साहेब, मी मध्यस्थी आहे, मी माईकचं काम करतो. म्हणजे समाज आणि नेता यांना जवळ आणण्याचा प्रयत्न मी करतो.
आपल्याला आदिवासी बहुल जिल्हे जे 5 जिल्हे आहेत यातली काही मंडळींनी याचिका दाखल केली आणि ते आरक्षण 50% वर घटनेमध्ये नमूद आहे, 50% पुढे आरक्षण जाता कामा नये. पण एका दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी लोकसंख्येचा आधार घेतला जातो, ज्या त्या मतदारसंघामध्ये कोणती संख्या आहे, मग तसा आधार पकडला तर धुळे जिल्ह्यामध्ये साक्री आणि शिरपूर हे आदिवासी बहुल आहे, तीच परिस्थिती इतर जिल्ह्यांमध्ये आहे.
हम्म. हो हो.
आणि मग काही लोकांचे जे काही कायमचे जे काही गड होते त्यांना धक्का लागला, त्यांनी याचिका दाखल केली आणि मग हा पर्यंत हा लढा पुढे आला. तर आज राजकीय आरक्षण जे माननीय शरद पवार साहेबांनी, भुजबळ साहेबांनी या लहान सहान जातींमधनं यांचे जे काही प्रश्न आहेत, यांच्या ज्या काही समस्या आहेत या मांडण्यासाठी त्यांचं प्रतिनिधित्व निवडून यावं म्हणून ओबीसीना 27% राजकीय आरक्षण.
पण तुम्ही मग ती डिमांड का करत नाही की?
दिनांक 1/8/2021 वार रविवार सकाळी या ठिकाणी माननीय विभागीय अध्यक्ष बाळासाहेबजी कर्डक यांचं आगमन होणार आहे. त्या दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्या ठिकाणी पहिल्यांदा अभिवादन करतील. अभिवादन केल्यानंतर सकाळी 10:30 वाजता धुळे येथील तेली भवन या ठिकाणी तेली समाजाची, संबंध जिल्ह्यातील तेली समाजाची बैठक आहे. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाबद्दल त्या ठिकाणी माननीय बाळासाहेब कर्डक, ॲडव्होकेट प्रतीकदादा कर्डक हे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याच्यानंतर दुपारून 3 वाजता निजामपूर या ठिकाणी शंकरद्वार मंगल कार्यालय निजामपूर जैताने या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. 3 वाजेनंतर ताहराबाद या ठिकाणी देखील बैठक आयोजित केलेली आहे. सध्या चालू असलेल्या ओबीसी आरक्षण पे चर्चा या कार्यक्रमाचं संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आयोजन केलेलं आहे. या आयोजनाला माननीय बाळासाहेब कर्डक, प्रतीकदादा कर्डक हे मार्गदर्शन करणार आहेत ओबीसी आरक्षणासंदर्भात. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.